हाय मंडळी, स्वागत आहे. मी मयुरी. तर काय चाललं आहे तुमचं? झालं का जेवण वगैरे? मी लाईव्ह चालू केली होती म्हणून Pranaviला इथं झोपवलं होतं बघा. इथंच झोपवली होती Pranaviला. Pranavi काय वरती झोपली नाही. चल Pranavi उठ. तर झोपली आहे Pranavi, झोपली म्हणजे उठली आता. इथं झोपवलं म्हणजे थोडी लाईव्ह चालू केली होती म्हणून इथं झोपवलं होतं Pranaviला. आहे की नाही Pranavi? जेवण वगैरे संभवला सोडून आले शाळेतून आणि जेवण केलं आणि इथंच झोपले ते बघा. हे बघा आता दुसरे लाडू बांधलेत मी थोडे, बघू शकता मेथीचेच. सुंदर उभं चालूच आहे. हे बघा जरा बाहेरच ठेवते. छान झाले. तूप जरा जास्त झालंय लाडूत, तूप झालंय जरा जास्त. आम्ही वाटाण्याची भाजी केली होती आज. वाटाण्याची भाजी चपात्या केल्या. हिला पहिला वरण भात केलेला सकाळी गरम गरम Pranaviसाठी. म्हटलं चला Pranaviसाठी गरम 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 वरण भात. म्हणून पहिले ह्या दोघांनी आंघोळ केली. मी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केली पहिली आणि पहिलं हिला वरण भात टाकलं. म्हटलं आता हिला भूक लागलेली असेल, लवकर जेवण करतात रात्रीचे. मग हिच्या हिला आंघोळ घातली. नाही, मी आंघोळ केल्यानंतर संभवने केला आणि संभवची आंघोळ झाल्यानंतर मग हिला घातली आंघोळ. आणि मग गरम गरम तोपर्यंत वरण भात झालं. मग हिला लगेच वरण भात भरवलं. आणि मग थोड्या वेळाने परत मग संभवला मग हिचे वरण भात खा हे झाल्यानंतर मग मग चपातीला कणिक भिजवला आणि म्हटलं चला, म्हटलं आता संभवला चपाती करावं. त्याला म्हटलं तू काय खाशील? तर तो मला म्हणतो चहा चपाती खाईन. मग चहा चपाती तूप तुपावर खाल्ला. आणि म्हटलं आता वाटाण्याची, मग वाटाण्याची भाजी केली. वरण भात झाला होता, चपाती झाल्या, मग वाटाण्याची भाजी केली आणि त्याला डब्याला दिली टिफिनला वाटाण्याची भाजी. त्यातली थोडी थोडी एवढी एवढी राहिली होती. तर मी एकटीच होती, ही काय जास्त खात नाही. मी पण एक चपाती आणि एवढं एवढंसं भात जेवण केलं आणि हिला झोपवलं थोडा वेळ. आणि चला म्हटलं थोडा वेळ लाईव्ह पाच मिनटं चालू करा. मी पाच मिनटं लाईव्ह चालू केली आणि चला म्हणलं. तर काय अवघड आहे बघा, कशात काय लक्ष लागेना आणि काय नाही, अवघड आहे. आता जायचं परत. ही आता ही झोपून उठली. काल भरपूर बराच वेळ झोपली होती बरं का. आज नाही, आज बघा झोपलेच नाही. आज मी नाही झोपले साईडला म्हणून झोपलेच नाही ती. आणि आज तीन दिवस झाले, तीन दिवस असं ऊन नाही. आज तरी थोडा तरी ऊन आहे. थोडा म्हणजे असं नॉर्मल नाही का, सकाळचं कसं ऊन होतं असं कवळा ऊन, तसं कवळा ऊन सारखा ऊन आहे. ऊनच नाही आहे अजिबात. आणि आमची भाषा म्हणजे <laughs> मी एवढं मी काय एवढी शिकलेली नाही, तुम्हाला आधीच सांगते, मी काय एवढी शिकलेली नाही आहे, मी कमीच शिकलेली आहे. त्यामुळं <laughs> त्या म्हणाल की अशी बा बोलते आणि तशी बोलते, कारण की आम माझं शिक्षण खूप कमी झालेलं आहे. म्हणजे आईवडिलांची परिस्थिती नव्हती शिकवण्याची मेन म्हणजे. म्हणजे तेव्हा कसं भरपूर म्हणजे आम्ही पाच सहा मुलं असायचो. माझी आजी आजोबा, परत माझे वडील, बो तुला प माझे वडील वगैरे. आणि मग कसं आम्ही सगळे खाणारी आणि वडील एकटे. आणि त्यावेळेस म्हणजे मराठी शाळा होती आमच्या, माझ्या आईच्या घराच्या समोरच अशी दो एक मिनटाच्या अंतर, म्हणजे मग अशी समोरच दिसते शाळा, एक मिनटाच्या एक दोन मिनटाच्या अंतरावर पण नाही आहे. पण शाळेत पण आम्हाला धड जाता येत नव्हतं, कारण की कशी परिस्थिती खूप नाजूक होती. परत अशी नाही का गुरं वगैरे आमची असायची आणि शेतीचे का शेती भरपूर होती आईच्या तिकडं, शेती काम करायला लागायचं. मग मी सगळ्यात मोठी म्हटल्यावर मला शेतीला जास्त घ्यायची, शेती कामाला. माझे आई वडील शेतीसाठी म्हणायचे, मला कसली ती शाळेत जाऊन देतात. बाकीचे मागची भावंडं माझी छोटी छोटी होती, मग त्यांना पण सांभाळायचं प्लस सगळं घरचं काम करून तिकडं जायचं. आणि तेव्हा पाण्याची पण सोय नव्हती. बाळा नीट बस. पाण्याची पण सोय नव्हती माहिती आहे का. शाळेतून आम्ही आलो ना की डोंगराच्या डोंगर चढावा लागायचा, एक डोंगर एका हंड्यासाठी. एक हंडा आणायला गेलो शाळेतून सुटल्यावर डायरेक्ट सहा पाच वाजता साडेपाचला गेलो की साडेसहा पावणे सातलाच आम्ही घरी यायचो. एवढा लांब पाणी असायचं, खूप साठवणीचं पाणी आणि एवढं भीती वाटायची. ते जंगलातून जायचं, पूर्ण जंगलातून जायचं पाणी आणायला, एवढं बेकार कंडिशन होती ना तेव्हाची, खूप म्हणजे खूप. मग आम्ही कधी सुट्टीच्या वेळेस नदी वगैरे गेलो ना, शाळा तर शिकवलंच नाही, नदीवर जायचो. जेव्हा आम्ही जायचो शेतातच आमचे ते गोट्या असायचे नाही का, तिकडंच गुरं आम्ही चारायचो, तिकडंच आंघोळ्या करायच्या थंड पाण्याने, गरम पाणी कधी माहितीच नाही, थंड पाण्याने तिकडंच नदीवर आंघोळ करायचो, तिकडंच कपडे धुवायचे. जाताना एक दोन तीन हंडे घेऊन जायचे, प्रत्येकाला एक एक हंडा. मग जाताना तेवढेच हंडे पाच सहा हंडे, मग ते कपडे पण वाळवून आणायचे, तिथंच वाळत टाकायचे. दिवसभर तिथंच आम्ही थांबायचो, तिथंच वाळत टाकायचे, तिकडून वाळत हां वाळवून कपडे वगैरे आणायचे, म्हणजे तेव्हा हलके होतात. आणि तेवढे पाखाडी चढायचे असायचं, पूर्ण डोंगर चढायचं बरं का, एक दीड तास लागायचा डोंगर चढायला. डोकं व डोकं वजावर डोक्यावर ओझं आणि चालायचो आम्ही डायरेक्ट संध्याकाळीच घरी. आणि शेतात म्हटल्यावरती शेतात कसे आम्ही पावटे, मूग, परत उडीद, तुरी वगैरे आम्ही सगळे काढायचो. मग तिकडं आलेले असले ना, मग ते तिथं चूल पेटवायचं, तिथंच जेवण बनवायचं, वरण भात काय भात वगैरे रस्सा वगैरे बनवायचं, तिथंच खायचं. आणि तिथंच असं दिवसभर ती शेताचीच कामं चालायची. आणि आई एकटी म्हटल्यावर आणि मी मोठी म्हटल्यावर ते मला जास्त करून घ्यायचे आणि बाकीचे भावंडं छोटी छोटी होती. एवढं म्हणजे मला शिक्षणच दिले नाही, मला पण दिले नाही, बाकीची भावंडं पण शिकले नाही. माझा भाऊ तरी शिकला अकरावीपर्यंत, पण बाकीचे आमचं कोणच एवढे जास्त शिकले नाही. शिकण्याची परिस्थिती होती आणि शिक पाठवतच नव्हते. खाण्याची मुसीबत त्यावेळेस लोकांची, काय करणार त्यावेळेस. क म्हणजे स्वस्त होतं सगळं, पण कमवणार कोण नव्हतं घरी. आणि त्यावेळेस मजुरी पण किती कमी होती, दिवसभराची तीस आणि वीस रुपये मजुरी असायची त्यावेळेस. त्यावेळेस मी पण तुम्हाला खोटं सांगत नाही, मोठेपणा करायचं नाही. मी आम्ही शेतीची कामं आमची संपली ना की आम्ही मजुरीला जायचो. आमचं तिकडं असं मोल्ला असायचं, मोल्ला, तुम्हाला मोल्ला तर माहिती आहे ऐकून. मोल्ल्यात जायची पण मी मजुरीला बरं का. मी एक माझं वय पण नव्हतं, मी लय लहान होती, तरी पण नाही का माझ्या मला घेत नव्हते, म्हणजे मी लहान दिसायची ना वयाने, मग तीस रुपयासाठी दिवसभर त्या एक गोणी असायची नाही का, गोण्या माहिती आहेत तुम्हाला, त्या गोणीमध्ये दोन दोन घमेलं रेती असायची, वाळू वाळू असायची आणि ती डोक्यावरती दिवसभर व्हायची. जेव्हा आपण दिवसभर वाहू ना तेव्हा वीस तीस चाळीस रुपये ते घरात यायचे दिवसभराचे, माहिती आहे का. असलं जांबे तर जांबे पण व्हायलेत ह्या डोक्यावर, म्हणून मला आता ना काही सण होत नाही. जांबे पण व्हायलेत मी, तीस रुपये हजेरी, तीस चाळीस रुपये हजेरी, जांबे पण व्हायले. दिवसभर त्यांची कामं करायची, म्हणजे ती घराची कामं त्यांच्या. आणि म्हणजे असंच नाही का वाळू वगैरे व्हायचं बंदरातून, बंद ते बंदरात नदीतनं खाडी असायची, खाडी आमच्याकडं, ते खाडीत ती अशी ही यायची बंद काय ते आपली बोट, त्या बोटीतनं वाळू बाहेर काढायची, अशी घमेल्यानं घ्यायची, बाहेर फेकायची, परत तिथनंच ती वाळू तिकडं परत नंतर मग दुसऱ्या दिवशी परत तिकडं ती बोट पण खाली करायला लागायची. लय कामं केली आहेत मी, खूप कष्टाची कामं केलेली आहेत, काय सांगायचं. शिक्षणच दिले नाही तेव्हा जर शिक्षण दिले असतं तर त्यांना पण काय बोलून फायदा नाही. शिक्षण दिलं नसतं तर आता ही वेळ नसते आणि घरी बसून तरी काहीतरी कॅम्प्युटर म्हणा काय नाही काहीतरी केलं असतं तरी पण मी लग्न होऊन पण जॉब करत होते, म्हणजे कंपनीत जात होते. आपल्या जास्त नाही तरी नाही शिकवलं त्याने तरी पण माझ्या पोटापुरता मला वाचता लिहिता सगळं येतं आहे. इंग्लिश वगैरे तसं फार थोडंफार इंग्लिश वगैरे वाचायला पण येतं. एवढं पण काय इंग्लिश म्हणजे काय एवढं इंग्लिश फाटफाट वाचता येत नाही, पण जेवढं काय मी नावं बिवं सगळे वाचू शकते, असं इंग्लिश येतं थोडंफार. असं प्रत्येकाची हे असते. तेव्हाची परिस्थिती नव्हती, तेव्हाची परिस्थिती लईच बेकार होती, खूप बेकार. आता पण काही काही जणांची परिस्थिती एवढी चांगली नाही, नाजूकच आहे. तेव्हाची परिस्थिती पण आमची खूप नाजूक होती आईवडिलांची. काय करायचं, तेव्हा शिक्षण नाही आणि दिवसभर रानात गुरांजवळ राहायचं, असं पावसाळचं दिवसभर गुरांजवळ दिवसभर. आणि मग कंटाळा आला ना पावसात भिजून भिजून की आम्ही तसंच खॉट असायची आमच्या घरी, मग ते खॉटवर तसंच झोपून जायचो. जेवलं तर जेवलं नाही तर नाही, झोपून जायचो. ओल्या अंगावरती झोपायचं, आला ओल्या अंगावरतीच ते कपडे वाळून जायचे, आपल्या अंगाच्या वाफेने कपडे वाळून जायचे. परत संध्याकाळी उठला की परत चला चहा घेतला की परत चला रनिंगला, तेवढं दुटी शेण काढा, दूध काढा, चार कापा, चारा कापा बाया गुरांना. लई कष्ट लई कष्ट केलेले आहेत मी. आणि दूध पण डेअरीत टाकायला जायचं ना तर एक दीड तासाच्या अंतरावर डेअरीत दूध टाकायला जायला लागायचं, ते पण डोंगर क्रॉस करूनच जायला लागायचं पार तिकडं पण. लय म्हणजे लय दिवस काढले बेकार. लोकांची कामं तर एवढे केले आहेत ना. माझे वडील असे नाही का असं दगडांचं ते असं नाही का गेट वगैरे बांध वगैरे बांधायला घ्यायचे ते, आता तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती आहे. परत चिखलाचे बांध, आपल्या शेतात चिखलाचे बांध बांध घालायचं, ते चिखलाचं बांध घालायचं, एवढं असं असं चिखल उचलायचं, असले हे दुखून यायचं की संध्याकाळी नाही का असं वाटायचं जेवायला पण नको, डायरेक्ट झोपून जायचो. वय नाही काय नाही, दगडं एवढी मोठी डोक्यावरती उचलायची, ते तसेच कामं असायची आमची. माझे वडील घ्यायचे रान काढायला घ्यायचे नाही का ते, म्हणजे असं शे मोठे जंगल असेल ना तर रान तोडायचे ना, मग ते रान काढायचे, जाळ्या वगैरे आलेल्या त्या काढायच्या. लय वैताग आम्ही त्यामुळं काय शिक्षण झालं नाही, काय नाही. आणि आत्ता वाटत होतं की शिकलो असतो, पण शिकलो असतो, आम्हाला शिकायचं होतं, पण घरच्यांनी शिकवलं नाही, त्याचं काय करायचं? शिकवायची इच्छा होती. हां, म्हणून मी माझ्या मुलांना सांगत असते, मोठ्याला पण, की आम्ही नाही शिकलो पण तुम्ही तरी शिका, तुम्ही तरी शिकून पुढं चला. खरंच परिस्थिती खूप नाजूक होती आमची त्यावेळेची, खूप म्हणजे खूप नाजूक मित्रांनो. तुम्हाला सांगायचं तर खाण्याची मुसीबत होती आमची, एवढी परिस्थिती आईवडिलांची खूप नाजूक माझ्या परिस्थिती होती. असो, दिवस काय तसे राहत नाहीत, तसेच राहत नाही माहिती आहे ना. दिवस काय आज नाही उद्या, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आता दिवस छान आहेत उलट. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतर पुन्हा परत.